तर मित्रांनो नमस्कार, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपले हरभरा पीक पाहू शकतो मित्रांनो, त्याला आपण तणनाशक मारल्यामुळे त्याला जास्तीत जास्त फुटवा आलेला आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, खूप जबरदस्त असं फुटवा आलेलं आहे. आणि आता त्याला काही दिवसांनी त्याला फुलं लागलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, बारीक बारीक दिसत आहे ते फुल, पाहू शकता. तर अशा पद्धतीने त्याला फुलं लागलेले आहेत ते मित्रांनो, त्या व्यवस्थित दिसत नाही आहे. पाहू शकता, असं बारीक बारीक फुलं लागलेले आहेत त्याला. तर पाहू शकता, त्याला फुलं आलेले आहेत. पाहू शकता, हे बारीक बारीक हे जे दिसत आहे, हे बारीक बारीक दिसत आहे ते फुलं आलेले मित्रांनो. तर रात्रीच्या वेळ असल्यामुळे तर असं फुलं आले त्याला. फुलं आल्यानंतर 100% त्याला फळ येतो मित्रांनो, असं आहे. तर मित्रांनो, आपला हरभरा काही दिवसात त्याला व्यवस्थित दाणे लागतील आणि दाणे लागून म्हणजे एकदम परफेक्ट हरभरा आपल्याला त्याच्यात दिसेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हरभरा पिकाला असं रंगाचे रंगाचे फुलं आहेत, पाहू शकता तुम्ही. तर मला दाखवतो मित्रांनो, रात्रीचा वेळ असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे. असं काही काही झाडांना क्वालिटी आली आहे आणि फुलं व्यवस्थित आलेले आहे. आणि तणनाशक मारल्यामुळे त्याला फुटवा जबरदस्त आलेला आहे मित्रांनो. काही तण वगैरे ते व्यवस्थित सुकून गेलेलं आहे, काही व्यवस्थित गेलेलं नाही, पण मात्र हरभरा मात्र त्याच्या क्वालिटी खूप मोठी चेंज झाली मित्रांनो. त्याला फुटवा भरपूर आलेला आहे पाहू शकता. त्याला हरभराला फुल पण आलेलं आहे. तर फुलं सुरुवात झाली, काही दिवसांनी आपलं फळं पण त्याला व्यवस्थित लागणार आहे मित्रांनो. पाहू शकता, संपूर्ण फुलं आलेले पाहू शकता. तर असं आहे मित्रांनो, असं फुलं आलेले पाहू शकता. तर असं पीक पीक आहे प्लस हरभरा मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने झालेलं आहे हरभरा पीक. त्याला आपण पाणी भरण्यासाठी रात्री चालवलं मित्रांनो. असं पद्धतीने आपला रात्र दिवस कष्ट करावं लागतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो.